नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. विकास कामांचं भूमिपूजन करण्यासंदर्भात आमदारांनी घेतली आयुक्तांची भेट. भाजपातर्फे ठाण्यात नारी शक्ती सन्मान यात्रा आणि लोकसभा मतदारसंघाची जागा कोण लढणार यावर अद्यापही प्रश्नचिन्ह. नागलाबंदर येथील खाडी किनारा विकसित करणं, पोखरण रोड नंबर 2 येथील लक्ष्मीनारायण रेसिडेन्सीच्या सुविधा भूखंडावर मराठा भवन उभारणं, लिटिल फ्लॉवर शाळेसमोरील आरक्षित जानकादेवी मैदानाला कुंपण, भिंत आणि लेव्हलिंग करून सुशोभीकरण करणं, शिवाजीनगर येथील कैलासवासी सुधाकर चव्हाण इमारतीचं भूमिपूजन करणं इत्यादींसह इतर विकास कामांच्या भूमिपूजन करण्याच्या कामासंदर्भात मंगळवारी शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली. यावेळेला त्यांनी विविध विकास कामांसंदर्भात त्यांच्यासमवेत चर्चा केली. यावेळेला शिवाजीनगर भागात सुधाकर चव्हाण यांच्या नावानं बहुउद्देशीय इमारत उभारली जाणार आहे. त्याचं भूमिपूजन देखील लवकरच केलं जाणार असून त्यासाठी 25 कोटींचा निधी राज्य शासनानं मंजूर केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच या कामांच्या भूमिपूजनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळ काढावा अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. समतानगरमधील राजीव गांधी नगर, आनंदराम नगर, मिलिंद हाऊसिंग सोसायटी तसंच लोकमान्य नगरमधील सिद्धिविनायक सोसायटी या परिसरातील सर्व रहिवाशांनी 1997 साली ठाणे महानगरपालिकेच्या रस्ता रुंदीकरणासाठी स्वतःच्या घरांची जागा उपलब्ध करून दिली होती. त्यामुळेच या ठाणे शहराचा चेहरामोहरा बदललेला आपल्याला दिसून आला. त्यामुळे राज्य शासनाच्या नियमानुसार 323 स्क्वेअर फूट कार्पेट म्हणजेच 2 बाथरूमसह 1 BHKची घरं या परिसरातील सुमारे 450 रहिवाशांना मोफत देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याची मागणी देखील सरनाईक यांनी लावून धरली होती. अखेर त्यांचा मार्ग देखील आता मोकळा झाला असून त्या कामाचं भूमिपूजन देखील लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या आत करावं अशी मागणी त्यांनी केली आहे.
संहिता लोकसभेची लागण्याची शक्यता आहे आणि अनेक प्रलंबित विकास कामं होती. आयुक्त श्री अभिजित बांगर यांनी माझा पाठपुरावामुळे अनेक विकास कामं जी होती राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मिळालेली होती किंवा ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी मिळाला होता, त्याची कामाच्या कार्यादेश काही ठेकेदारांना देण्यात आला होता आणि काही देण्यात येणार आहे.
अजिबात लुकच नाही भेटत.
आचारसंहिता लागण्यापूर्वी सगळ्या कामांचं भूमिपूजन व्हावं अशी मी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि आचारसंहितेपूर्वी माझ्या मतदारसंघातील अनेक विकास कामांचं भूमिपूजन करण्याचा आग्रह मी धरलेला आहे.
श्याम थोडा खालती घे.
ते वेळ देतील ह्याच्यामध्ये काही वाद नाही, परंतु तत्पूर्वी सुद्धा काही कामांच्या वर्क ऑर्डर झाल्या नव्हत्या. त्या संदर्भात आयुक्तांची आज मी भेट घेतली आणि त्यांनी ह्या पुढल्या 2 दिवसांमध्ये तातडीनं सगळ्या वर्क ऑर्डर आम्ही संबंधितांना देऊ आणि जागेवर कामही चालू करू असं आश्वासन मला दिलं. आणि त्याचबरोबर त्यांनी ही गोष्ट सांगितली की आचारसंहिता पुढल्या आठवड्यामध्ये लागणार असल्याकारणानं शुक्रवार, शनिवार, रविवार जे 3 दिवस सुट्टीचे आहे त्याही दिवशी आम्ही कामं करणार आहोत, कारण बजेट आम्हाला सादर करायचं आहे आणि बजेट सादर करताना आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांच्या बैठकी घेतलेल्या आणि तत्पूर्वी 3 महिने आचारसंहितेच्या काळामध्ये ठाणे शहरातील काही नागरी विकास कामं अडकायला नको, त्यामुळे आम्ही प्रयत्न करतोय. आणि मी आयुक्त अभिजित बांगर यांचं मनापासून अभिनंदन करेन की ठाणे महानगरपालिका हद्दीतील लोकमान्यनगर समतानगरमध्ये जे विस्थापितांचं पुनर्वसन करण्यात आलं होतं आणि त्यापैकी अनेक घरं जी आहेत ती धोकादायक झाल्यामुळे ती कोसळली होती, काही लोकांचे अपघात झाले होते, इजा झाली होती. तर त्या संदर्भात मी त्या पुनर्वसन वसाहतीच्या साठी पाठपुरावा करत होतो, त्याला सुद्धा माननीय आयुक्तांनी मंजुरी दिली आणि त्या संबंधित ठेकेदाराला कार्यादेश दिल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचंही भूमिपूजन करणार आहे. कारण जवळजवळ 25 वर्ष त्या लोकांचं पुनर्वसन हे रखडलं होतं आणि आज महापालिकेच्या माध्यमातून ठेकेदार निश्चित झाल्यामुळे प्रत्येकाला सर्वसामान्य जो रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित झालेला नागरिक होता त्याला आता हक्काचं पक्क 323 स्क्वेअर फुटाचं घर हे महापालिकेच्या माध्यमातून मिळणार आहे.
ठाण्यात भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा यांच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रा काढत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी विशेष योजना सुरू केल्यानं त्याचा आदर्श आणि महिलांप्रती असलेला सन्मान लक्षात घेऊन नारी शक्ती सन्मान यात्रा ठाण्यात संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्याबाई होळकर स्मारकापासून या यात्रेचा शुभारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारकिर्दीत महिलांकरता, मुलींसाठी विविध योजनांचा शुभारंभ करण्यात आला. मोदीजींनी खऱ्या अर्थानं महिलांचा सन्मान केल्यानं भाजपा ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीनं नारी शक्ती वंदन यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये भाजपा ठाणे शहर महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, वृषाली वाघुले, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, माजी नगरसेविका नंदा पाटील यांच्यासह भाजपाच्या विविध महिला पदाधिकारी यामध्ये सहभागी झाल्या होत्या. महिलांनी मोदी सरकारनं सुरू केलेल्या विविध योजनांचे फलक हातात घेऊन या यात्रेमध्ये सहभाग घेतला. यावेळेला भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, भाजपा ठाणे जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा काढण्यात आली. आमदार निरंजन डावखरे यांची या यात्रेसाठी विशेष उपस्थिती लाभली. मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून ही यात्रा विसर्जित करण्यात आली. लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेनेचीच आहे, यासाठी शिवसेना आग्रही आहे. तरीही ही जागा शिवसेना लढणार की भाजपा लढणार हे अद्यापही निश्चित झालं नसल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. त्यामुळे ठाणेकरांमध्ये अद्याप संभ्रम असल्याचंच चित्र आहे. तर दुसरीकडे या जागेसाठी रवींद्र फाटक यांचं नाव जाहीर झाल्याची चर्चा जोरात सुरू आहे.
पण प्रताप सरनाईक यांच्या या वक्तव्यानं ट्रिपल इंजिनच्या ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचं फाटक बंद झालं की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. आमदार सरनाईक यांना ठाणे जागेवरून प्रश्न विचारण्यात आला. लोकसभेच्या जागेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पहिला प्रश्न हा आहे की ठाणे लोकसभा शिवसेना लढणार की भाजपा हे अद्यापही निश्चित झालेलं नाही. मात्र शिवसेनेची जागा असल्यानं ती जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी शिवसेना आग्रही आहे असं सरनाईक म्हणाले. शिवाय ठरलेल्या धोरणानुसार 2022मध्ये शिवसेनेनं 22 जागा लढवल्या होत्या तर भाजपानं 26 जागा लढवल्या होत्या. परंतु मध्यंतरी एक मित्रपक्ष वाढलाय, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला कुणाच्या कोट्यातून किती जागा द्याव्यात हा निर्णयही वरिष्ठ घेणार आहेत. पण ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या जागेवर आमचा निश्चित दावा आहे, याबाबत योग्य तो निर्णय घेतील असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. सरनाईक यांच्या वक्तव्यानं ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या जागेबाबत अद्यापही शिवसेना आणि भाजपामध्ये संभ्रमाची स्थिती असल्याचंच चित्र आहे.
अनेकांची नावं होती, मात्र कुठेतरी
अनेक नावं जी असतील, पहिला तर प्रश्न हा आहे की शिवसेना ही जागा लढणार की भारतीय जनता पक्ष लढणार हे निश्चित झालेलं नाही. शिवसेनेची ही जागा आहे ती शिवसेनेला मिळावी ह्यासाठी शिवसैनिक आणि आमचे सगळे प्रमुख नेते आग्रही आहे. कारण धोरणानुसार जे धोरण ठरलं होतं त्यानुसार शिवसेनेने गेल्या निवडणुकीमध्ये 2019ला ज्या जागा लढल्या म्हणजे 22 जागा लढल्या त्या शिवसेनेला आणि भारतीय जनता पक्षाने ज्या जागा लढल्या त्या भाजपला 26 जागा, असं ते धोरण ठरलं होतं. परंतु मध्यंतरी आमचा एक मित्रपक्ष वाढला, राष्ट्रवादी काँग्रेस. आता त्या राष्ट्रवादी काँग्रेसला कोणाच्या कोट्यातून किती जागा द्यावा हा निर्णय हे वरिष्ठ घेतील आणि त्यानुसार धोरण ठरले जातील. परंतु ज्या 22 जागा आहेत त्यापैकी एक जागा ही ठाणे लोकसभा आहे, त्यामुळे ह्या जागेवर आमचा निश्चित दावा आहे. परंतु निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील आणि तो जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
10 जागी.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 40% अपंगत्व आणि 85 वर्ष वयावरील वृद्ध यांच्याकरता भारत निवडणूक आयोगामार्फत 12D नमुना भरून घरूनच मतदान करता येणार आहे. मात्र ही बाब अनिवार्य नसून अधिकची सुविधा म्हणून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. लोकसभा निवडणूक 2024ची अधिसूचना जाहीर झाल्यानंतर मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांकडे इच्छुक मतदारांनी 12D form 5 दिवसात भरून द्यायचे आहेत. त्यापैकी पात्र मतदारांना संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी टपाली मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून देतील. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 85 वर्षावरील 59,004 मतदार आहेत. जे मतदार त्यांच्या वृद्धत्व आणि अपंगत्व यामुळे मतदान केंद्रावर येऊन मतदान करू शकत नाहीत त्यांच्याकरता ही सुविधा आहे. मात्र पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये हा यामागील उद्देश असल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं.
भारतीय मराठा महासंघाचा उद्योग आघाडीचे उद्घाटन आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ठाण्यातील रघुनाथ नगर येथील संगीतभूषण पंडित राम मराठे सांस्कृतिक क्रीडा मंच या ठिकाणी हा सोहळा संपन्न झाला. भारतीय मराठा महासंघातर्फे महाराष्ट्र आणि भारतभरातील व्यवसाय करू इच्छिणाऱ्या मराठी माणसाकरता उद्योग आघाडी या विशेष सेवा व्यवस्थेची निर्मिती करण्यात आली आहे. या सेवा व्यवस्थेद्वारे उद्योग व्यवसाय करू इच्छिणाऱ्या प्रत्येक मराठी स्त्री पुरुषाकरता उद्योजक बनण्याच्या प्रत्येक पायरीवरील संपूर्ण सेवा आणि सहाय्य प्रदान केलं जाणार आहे. भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं मराठी उद्योजक घडावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून फूड ट्रक तयार करण्यात आलेत. त्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळाही झाला. छत्रपती शिवरायांच्या जयघोषात संपूर्ण परिसर दुमदुमलेला पाहायला मिळाला. यावेळेला आमदार रवींद्र फाटक, नगरसेवक दीपक वेतकर, माजी नगरसेविका जयश्री फाटक, नगरसेविका मिनल संखे, नगरसेविका नम्रता फाटक, माजी नगरसेविका गुरमीत सिंग तसंच अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते. महाराष्ट्र हिंदी साहित्य अकादमी पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून पत्रकार कवी प्रशांत डिंगणकर यांच्या पाषाण या हिंदी कविता संग्रहाला सुवर्ण पुरस्कार घोषित करण्यात आलाय. प्रशांत डिंगणकर यांची दगड या विषयावर 3500 शब्दांची मराठीत दीर्घ कविता सन 2017ला प्रकाशित झाली. त्याला मराठी वाङ्मयाचा पुरस्कारही मिळाले. त्याच कवितेचा हिंदी भावानुवाद प्रशांत डिंगणकर यांनी केला असून त्याचं पाषाण या नावानं दिव्य प्रकाशनानं पुस्तक प्रकाशित केलंय. या पुस्तकाला हिंदी साहित्य अकादमीचा मामा वरेरकर पुरस्कार घोषित झालाय. राज्यस्तरीय पुरस्कारांसह जीवनगौरव आणि कथा, कादंबरी, कविता, अनुवाद अशा विविध 13 गटात साहित्य अकादमीनं पुरस्कार घोषित केलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विकास कामांचं भूमिपूजन करण्यासंदर्भात आमदारांनी घेतली आयुक्तांची भेट. भाजपातर्फे ठाण्यात नारी शक्ती सन्मान यात्रा आणि लोकसभा मतदारसंघाची जागा कोण लढणार यावर अद्यापही प्रश्नचिन्ह. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.